डॉक्टर माधव जोशी एक लाख रुपयेची लाच घेत असताना अँटी करप्शनच्या जाळ्यात. याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालय सोलापूर येथे कार्यान्वित असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे अंतर्गत दाखल होणाऱ्या रुग्णांचे रक्त व लघवीचे नमुने तपासून रिपोर्ट सादर करण्याचे काम निविदेद्वारे मिळालेले होते. तक्रारदारांची लॅबच्या विरोधात आलेल्या तक्रारी अर्ज हा पुढील चौकशी कामी डॉक्टर माधव जोशी यांच्याकडे आला होता. सदर तक्रारी अर्जाचे अनुषंगाने डॉक्टर माधव जोशी यांनी तक्रारधारकास संपर्क साधून त्यांच्या लॅबच्या कामाबाबत माझ्याकडे तक्रार प्राप्त झाल्या आहेत असे सांगून तुमच्या बाजूने अहवाल वरिष्ठांना पाठवतो तसेच लॅब विरुद्ध रिपोर्ट पाठवल्यास महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत केलेल्या कामांचे उर्वरित बिल निघणार नाही अशी भीती दाखवून त्याकरिता दोन लाख रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर आरोपी डॉक्टर माधव जोशी यांनी पहिला हप्ता म्हणून तडजोडी अंती एक लाख रुपये लाच मागणी केल्याचे दिनांक सतरा बारा दोन हजार सोळा रोजी परभणी कारवाईमध्ये निष्पन्न झाले आहेत. दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून कारवाईमध्ये पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपयांची लाच रक्कम स्वतः स्वीकारलेले आढळून आले. त्यावेळी शिरीष सरदेशपांडे, पोलीस अधीक्षक अँटी करप्शन पुणे, डॉक्टर शीतल जानवे खराडे, अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेश कुंभार, पोलीस उपअधीक्षक, श्रीराम घुगे, राजू पवार, सचिन राठोड, श्याम सुरवसे, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पाडली.